नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये नेमकं लीप वर्ष म्हणजे काय आणि ते कसं ओळखायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, एकदम सोपा व्हिडिओ आहे, तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहावा, ज्यामुळे तुम्हाला नेमकं लीप वर्ष म्हणजे काय आणि ते लीप वर्ष आहे की नाही हे कसं ओळखावं तुम्हाला याची पूर्ण माहिती या व्हिडिओतून मिळणार आहे. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपण पहिल्यांदा पाहूया की नेमकं लीप वर्ष म्हणजे काय, लीप वर्षामध्ये एकूण किती दिवस येतात. आणि बघा, आता दोन यामध्ये भाग आहेत, एक आहे लीप वर्ष आणि एक असतं साधारण वर्ष, एक असतं साधारण वर्ष. तर बघा, आता हे सर्वांना आपल्याला माहितीच आहे की साधारण वर्षामध्ये साधारण वर्षाचे एकूण दिवस तीनशे पासष्ट असतात. किती असतात? एका वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस येतात. आणि जेव्हा लीप वर्ष असतं तेव्हा एकूण दिवस तीनशे सहासष्ट येतात. मग हा एक्स्ट्रा दिवस आला कुठून हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लीप वर्षामध्ये हा एक दिवस कुठून आला एक्स्ट्रा, तर तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. बघा, आता नेमकं लीप वर्ष म्हणजे काय, तर पृथ्वीला सूर्याभोवती फिरायला तीनशे पासष्ट दिवस लागतात, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते आणि तिला तो कालावधी पूर्ण करायला एकूण तीनशे पासष्ट दिवसांचा कालावधी लागतो. म्हणजेच बघा, तसं पाहिलं तर तिला पृथ्वीला तीनशे पासष्ट पॉईंट पंचवीस इतका कालावधी लागतो एका वर्षामध्ये. तीनशे पासष्ट पॉईंट पंचवीस इतका कालावधी लागतो ते एक फेरी पूर्ण होण्यासाठी सूर्याभोवतीची. तर बघा, हे जे पंचवीस आहे, हे जे पंचवीस आहे हे प्रत्येक वर्षामध्ये, हे प्रत्येक आता बघा या वर्षी पंचवीस, पुढच्या वर्षी ते पन्नास होणार, परत पंच्याहत्तर होणार आणि परत काय होणार शंभर, म्हणजे एक फेरी पूर्ण होणार ती, तो एक दिवस पूर्ण होतो. म्हणजेच प्रत्येक चार वर्षांनी, प्रत्येक चार वर्षांनी हा दिवस पूर्ण होतो आणि हा दिवस जो आहे तो फेब्रुवारी महिन्यामध्ये ऍड केला जातो. फेब्रुवारी महिन्यामध्ये दर चार वर्षांनी एकोणतीस दिवस येतात आणि तो एकोणतीसावा दिवस जो असतो तो या पंचवीस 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 हे जे दिवस असतात ते त्यामध्ये ऍड करून काय होतं की दर चार वर्षांनी फेब्रुवारी महिन्यामध्ये जी एकोणतीस तारीख येते तो दिवस एक्स्ट्रा दिवस मानला जातो आणि ती फेरी ती फेरी फेब्रुवारी महिन्यामध्ये पूर्ण होते. म्हणूनच फेब्रुवारी महिन्यामध्ये दर चार वर्षांनी जेव्हा एकोणतीस दिवस येतात त्यालाच आपण लीप वर्ष असं म्हणतो. बघा, फेब्रुवारी महिन्यामध्ये अठ्ठावीस दिवस असतात आणि दर चार वर्षांनी हा एक्स्ट्रा जो दिवस येतो तो एकोणतीस दिवसांचा असतो, त्यालाच लीप वर्ष असं म्हणतात. आणि ते लीप वर्ष कसं येतं तर या पृथ्वीला हे जे पुढचे पंचवीस पॉईंट हे पुढचे जे आहेत बघा, आता हा सर्कल आहे. ओके, याचे आपण चार भाग करू. हा पंचवीस टक्के एका वर्षामध्ये, हा पंचवीस टक्के दुसऱ्या वर्षामध्ये, हा पंचवीस टक्के तिसऱ्या वर्षामध्ये, हा पंचवीस टक्के चौथ्या वर्षामध्ये. असं पंचवीस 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 ऍड करून पृथ्वीला चार वर्ष लागतात तो एक दिवस पूर्ण होण्यासाठी. आणि तो एक दिवस मग फेब्रुवारी महिन्यामध्ये ऍड केला जातो आणि तीस तारीख एकोणतीस येते, म्हणून त्याला आपण लीप वर्ष असं म्हणतो. आणि लीप वर्षाचे एकूण दिवस तीनशे सहासष्ट येतात. तर आता बघा लीप वर्ष नेमकं कसं ओळखायचं हे आपण पाहणार आहोत. तर बघा आता नेमकं लीप वर्ष म्हणजे काय ते आपण पाहणार आहोत. बघा जे आपल्याला वर्ष दिलेलं असतं त्या वर्षाला जेव्हा चारने निशेष भाग जातो तेव्हा त्याला आपण लीप वर्ष असं म्हणतो. बघा उदाहरणार्थ उदाहरणार्थ बघा आता जर एकोणीसशे शहाण्णव हे आपल्याला लीप वर्ष आहे की नाही ओळखायचं असेल तर आपल्याला एकोणीसशे शहाण्णव ला चारने भाग घालवावा लागेल. बघा चारने भाग घालू आपण याला, चार एके चार, पहिल्यांदा एकोणीसला भाग घालू, चार एक चौक सोळा झाले, सोळा. मग बघा इथं किती उरले, तीन उरले, इथे एकोणचाळीस झाले, एकोणचाळीस झाले. आता पुन्हा आपण एकोणचाळीसला चारने भाग घालू, चार नव्वे छत्तीस झाले, चार नव्वे छत्तीस, परत तिथे तीन उरले आणि ते सहा, परत चार नव्वे छत्तीस. म्हणजेच एकोणीसशे शहाण्णव ला चारने पूर्ण भाग गेला. पूर्ण भाग म्हणजेच काय की पॉइंट न येता भाग झाले, त्याला आपण निशेष भाग जाणे म्हणतो. मग आता हे एकोणीसशे शहाण्णव हे जे वर्ष आहे ते लीप वर्ष आहे. त्याचप्रमाणे बघा दोन हजार असेल, दोन हजार असेल किंवा इथं आपण एकोणीसशे घेऊ किंवा अठराशे घेऊ. जर असं असेल आणि जर तुम्हाला सांगितलं की हे लीप वर्ष आहे की नाही ओळखा, तर बघा जेव्हा जेव्हा संख्या अशी असते तेव्हा या संख्येला चार चारशेने भाग घालवायचा. काय करायचं, या संख्येला चारशेने भाग घालवायचा आणि मग आपल्याला समजेल की ते लीप वर्ष आहे की नाही. बघ हे असं झिरो झिरो कट करायचे आणि पुन्हा चारने भाग घालवायचा, म्हणजे आपल्याला समजतं की ते लीप वर्ष आहे की नाही. तर आता हे काही लीप वर्ष नाही आहे कारण चारने एकोणीसचा भाग जात नाही, त्यामुळे हे लीप वर्ष नाहीये. तर बघा आता आता समजा दोन हजार चार असेल, दोन हजार आठ असेल, दोन हजार सोळा असेल, तर ही सगळी लीप वर्ष आहेत. दोन हजार बारा म्हणजे बघा दर चार वर्षांनी लीप वर्ष येतं. दोन हजार चार नंतर आठ, सोळा, बारा, दर चार वर्षांनी लीप वर्ष येतं. तर ही सगळी लीप वर्ष आहेत. आता बघा दोन हजार आठ ला जर तुम्ही भाग घालवला तर फक्त तुम्ही शेवटच्या ज्या या शेवटच्या संख्येला फक्त भाग घालून बघायचा. त्याला चारने भाग जातो का? चार एके चार, चार दोन्ही आठ. सगळ्या संख्येला काही भाग घालायची गरज नाहीये तुम्हाला. तर बघा हे लीप वर्ष आहे असं समजायचं. म्हणजे बघा लीप वर्ष आहे की नाही एकदम सोपं आहे शोधायला. जे तुम्हाला वर्ष दिलेलं असतं त्या वर्षाला तुम्ही चारने भाग घालून बघायचा. जर चारने पूर्ण भाग गेला तर ते लीप वर्ष आहे असं समजायचं. तर बघा अशा प्रकारे एकदम सोपा व्हिडिओ आहे हा. जर तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि तुम्हाला कोणताही एक्झामला क्वेश्चन येऊ दे की हे लीप वर्ष आहे की नाही, तर तुम्ही त्या संख्येला चारने भाग घालून बघा. जर पूर्ण भाग गेला तर ते लीप वर्ष आहे असं समजायचं. तर बघा अशा प्रकारे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.